प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भडंग चिवडा प्रवासामध्ये नेण्यासाठी आणि मधल्या वेळेमध्ये घरी काही खाण्यासाठी नसते तेव्हा हा चिवडा आपण 10 मिनिटांमध्ये बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करू. मुरमुरे मी चाळून घेत आहे. पॉकेटचे असले तरी चाळून घ्यावं लागते. असा कचरा निघाला आहे, चिकोंडा निघाला आहे. आता मुरमुरे मी भाजून घेत आहे गॅसवरती. कुरकुरीत चिवडा छान वाटतो म्हणून मुरमुरे मी छान कुरकुरीत भाजून घेत आहे. 2-3 मिनटं असे भाजून घेत आहे. हे बघा, छान कुरकुरीत झाले आहे मुरमुरे. कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घेतलं आहे. आणि 1 वाटी शेंगदाणे मी तळून घेत आहे. मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणे तळून झाले आहेत, काढून घेऊ एका ताटात. 1 वाटी मी डाळ्या घेतल्या आहे, त्या पण तळून घेऊ एखाद मिनिट. कधीकधी डाळ्या ह्या नरम असतात तर आपला चिवडा हा नरम होणार, म्हणून आपण थोडं 1 मिनटं डाळ्या अशा तळून घेऊ आणि तळल्यामुळे छान टेस्ट पण येते. डाळ्या तळून झाल्या आहे, काढून घेऊ. खोबरं घेतलं आहे मी अर्धी वाटी, खोबरं पण तळून घेऊ. खोबरं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. सारखेच काप करायचे खोबऱ्याचे, म्हणजे ते एकाच वेळेस छान व्यवस्थित असे कुक होणार. आणि जास्ती डार्क ब्राऊन नाही होऊ द्यायचे आहे, कारण की काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस ही सुरूच असते. 4 मिरची घेतली आहे मी, हिरवी मिरची बारीक चिरून, त्या पण छान तळून घ्यायच्या आहे. मिरच्या पण छान कुरकुरीत तळून घ्यायच्या आहे. व्यवस्थित तळल्या नाही गेले की आपला चिवडा हा नरम होणार.
मिरची तळून झाल्या, काढून घेऊ. 25-30 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, बारीक चिरून घेतल्या आहे, त्या पण तळून घेऊ. लसूण जास्तीच वापरायचा यामध्ये, त्याने छान टेस्ट येते. लसूण पण एकदम ब्राऊन असा तळायचा नाही, जास्ती तळला गेला की कडवट होतो लसूण. लसूण तळून झाला आहे, काढून घेऊ. 1 वाटी मी कढीपत्त्याची पानं घातली आहे, ती पण छान तळून घेऊ. कढीपत्त्याची पानं तळून झाली आहे, आता काढून घेऊ. सर्व जिन्नस मी एका ताटामध्ये काढून घेतले आहे. 150 ग्रॅम मी मक्याचे पोहे घेतले आहे, ते आता थोडे थोडे करून मी तळून घेत आहे. मक्याचे पोहे तळताना तेल हे आपलं गरमच असायला हवं, नाहीतर ते व्यवस्थित तळल्या जाणार नाही. अशा पद्धतीने मी सर्व मक्याचे पोहे तळून घेतले आहे. तेल थोडं काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा मी हळद घातली आहे. 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि हा मसाला टाकला आहे मी 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला आणि मिक्स करून घेत आहे. गॅस बंदच ठेवलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि सर्व ते जिन्नस जे तळून घेतलेले होते ते मी घालून घेतले आहे यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. गॅस चालू केला आहे आता मी. छान असा सुगंध येऊन राहिला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा सर्व मसाला मिक्स झाला की मुरमुऱ्यावरती घालून घ्यायचा आहे. मुरमुऱ्यामध्ये मी जे मक्याचे पोहे होते ते मिक्स करून घेत आहे, म्हणजे जो मसाला बनला आहे तो यामध्ये छान मिक्स होईल.
मक्याचे पोहे आणि मुरमुरे मिक्स करून झाले आहे. तर यामध्ये सर्व मसाला आपण घालून घेऊ. सर्व मसाला घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. कढईला पण लागलेला आहे मसाला, त्यामध्ये थोडे मुरमुरे घालून ते पण फिरवून आपण काढून घेऊ. 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतं हे भडंग. खायला खूप कुरकुरीत आणि टेस्टी असा हा भडंग चिवडा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.